12 जून गुरुवारच्या दुपारी ठीक 2 वाजेच्या सुमारास अहमदाबादमधून एक धक्कादायक आणि दुःखद अशी बातमी समोर येते आहे. अहमदाबादमधून लंडनला जाणाऱ्या एका विमानाचा प्रचंड मोठा असा अपघात झालाय. अहमदाबादच्या रहिवासी भागामध्ये हे विमान कोसळल्याची बातमी आहे. या विमान अपघातामध्ये अनेक लोकांचा जीव गेल्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येते आहे. नेमका हा अपघात घडला कसा, अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या त्या विमानाला नेमकं काय झालं की टेक ऑफ नंतर अगदी 5 मिनिटात इतका मोठा अपघाताला या विमानाला सामोरं जावं लागलं. पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी काय घडलं ते पाहूयात. एअर इंडियाचं AIC 171 अर्थात बोईंग 7878 हे ड्रीम लायनर प्रकारचं हे विमान होतं. ह्या विमानानं 1 वाजून 31 मिनिटांनी टेक ऑफ घेतला अहमदाबादवरून लंडनच्या गॅटविक एअरपोर्टला जाण्यासाठी. 1:39च्या सुमारास अगदी टेक ऑफ घेतल्याच्या अगदी 5 मिनिटांमध्येच त्या विमानाचे जे पायलट आहेत सुमित सबरवाल यांनी ATC Ahmedabad ATC ला मेडे मेडे असा कॉल केला आणि त्यानंतर अवघ्या 5 मिनिटांमध्येच हे विमान त्या एअरपोर्टच्या अगदी जवळ असलेल्या मेघानीनगर IGP कंपाऊंडच्या भागामध्ये एका रहिवासी इमारतीवर हे विमान कोसळलं. प्रत्यक्षदर्शी किंवा काही लोकांचं असं म्हणणं आहे की या विमानाचा मागचा भाग, काही व्हिडिओ जे समोर येत आहेत, व्हिडिओ जो तुम्ही पाहिले लक्षात आहे, मागचा भाग एका झाडाला अडकला आणि त्यामुळे ते खाली कोसळलं असं काहींचं म्हणणं आहे. पण नेमकं कोसळण्याचं खरं कारण काय ते कळालेलं नव्हतं. फक्त आणि फक्त सुमित सबरवाल जे कॅप्टन होते त्यांनी मेडे असा कॉल ATC ला केला आणि त्यानंतर हे विमान अवघ्या काही क्षणातच तिथे कोसळलेलं आहे. मेघानीनगर एक मोठा विस्फोट विमान कोसळताच तिथे झालेला आहे. रहिवासी इमारत असल्यामुळे तिथले सुद्धा अनेक लोक जखमी किंवा मृत झाल्याची शक्यता इथे वर्तवण्यात येते आहे. ज्या रहिवासी भागामध्ये कोसळलं तिथे अपार्टमेंट आहेत, हॉस्टेल आहेत आणि त्यामुळे तिथे मोठं नुकसान झाल्याचं असं सुद्धा बोललं जात आहे. पहिल्यांदा ह्या विमानानं आजपासून बरोबर 12 वर्षांपासून हे विमान कामामध्ये आहे. 14/12/2013 अर्थात 14 डिसेंबर 2013 पासून हे विमान जे आहे बोईंग 7878 ड्रीम लायनर प्रकारातलं विमान जे आहे ते कार्यरत आहे. आणि सुमित सबरवाल आणि कुंदर नावाचे एक फर्स्ट ऑफिसर होते, अशासह 10 अनेक वेगळे क्रू मेंबर आणि 230च्या जवळपास प्रवासी या विमानातून प्रवास करत होते. या 242 जणांची डिटेल आता माहिती झालेली आहे. यामध्ये 11 लहान मुलांचा समावेश आहे, 2 नवजात बालकं आहेत, तर 217 ज्येष्ठ व्यक्ती ज्या आहेत त्या या विमानातून प्रवास करत होत्या, ज्यामध्ये 169 भारतीयांचा समावेश आहे, 53 ब्रिटिश नागरिक आहेत, 7 पोर्तुगाल नागरिक आहेत, एक कॅनडाचे नागरिक जे आहेत ते यावेळी या विमानातून प्रवास करत होते. क्रू मेंबर्स या विमानाचे 12 होते. आणि या संदर्भात या अपघातानंतर आता गुजरातच्या मुख्यमंत्र्यांना होम मिनिस्टर आणि प्राईम मिनिस्टर यांचा कॉल येऊन गेलेला आहे. स्वतः होम मिनिस्टर तिथे पोहोचलेले आहेत. राम नायडू जे आहेत आपले एव्हिएशन मिनिस्टर, हे देखील तिथे पोहोचलेले आहेत आणि काही क्षणामध्ये, काही वेळातच पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील अहमदाबादसाठी रवाना होणार आहेत. अत्यंत मोठी घटना आहे आणि या विमान अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील त्या विमान अपघातात त्या विमानामध्ये होते अशी माहिती येते आहे. विमान अपघाताच्या पूर्वी त्यांचा बोर्डिंग पास सुद्धा व्हायरल झालेला आहे. त्यांनी बोर्डिंग केलं होतं असं सुद्धा सांगण्यात येतं आहे. मंडळी, जे व्हिडिओज समोर येत आहेत ते अत्यंत दुःखदायक आहेत आणि धक्का देणारे आहेत, कारण इतका मोठा विस्फोट आहे आणि आतली जी माहिती आहे त्यानुसार असं कळतंय की जवळपास 300-350 लोक या विमान अपघातामध्ये होते, त्या गेलेले आहेत आणि 40 लोकांना जवळच्या इस्पितळामध्ये त्या ठिकाणी दाखल करण्यात आलेलं आहे. त्या हॉस्पिटल्समध्ये नेण्यासाठी ahmedabad airport वर ग्रीन कॉरिडॉर करण्यात आलेला आहे. ahmedabad airport बंद करण्यात आलेला आहे. तिथून कुठलेही उड्डाण आता होणार नाहीयेत. ग्रीन कॉरिडॉर जे आहे ते जखमींच्या मदतीसाठी आहे. परंतु ज्या पद्धतीचा स्फोट झालेला आहे त्या स्फोटातून एक गोष्ट जी स्पष्ट होते ती म्हणजे विमान अपघातात मोठी जीवितहानी होऊ शकते. ज्या पद्धतीचे हे फुटेजेस सगळे येत आहेत, व्हिज्युअल्स जे येत आहेत, त्यानुसार हा आकडा 200च्या वरती जाण्याची शक्यता आहे. म्हणजे 200हून अधिक मृत्यू या विमान अपघातात होऊ शकतात अशी माहिती तज्ज्ञांकडून येते आहे. कारण ज्या पद्धतीचा जो स्फोट आहे आणि जे अवशेष आता विमानांचे पाहायला मिळत आहेत, कारण जी आकडेवारी आता गेल्या 1.5 तासात येते त्यानुसार आतापर्यंत फक्त 30 ते 40 जखमींना या रुग्णालयाच्या परिसरात दाखवण्यात आलेत आणि तेही जे जखमी पाहायला मिळत आहेत ते रहिवासी भागातले जखमी जे आहेत त्यांना, म्हणजे विमान अपघातामध्ये किती लोक यामध्ये मृत्युमुखी पडलेत आणि किती जण यातनं वाचलेत असा कुठलाही आकडा अजून आलेला नाहीये. याच ठिकाणी म्हणजे काही वर्षापूर्वी 1988 ला एअरपोर्टच्याच भागात ahmedabad airport ला असाच एक अपघात झाला होता, ज्यावेळी 135 प्रवासी घेऊन जाणाऱ्या विमानातील 133 लोक यामध्ये मृत्युमुखी पडले होते. एअर इंडियाचाच तो अपघात, विमानाचा अपघात झाला होता. अहमदाबादतून मुंबईला जाणारी ती फ्लाईट होती. त्यापेक्षा अत्यंत मोठा हा अपघात आहे. 300ची कॅपॅसिटी असलेलं हे विमान होतं आणि ते विमान आता अपघातात झालेलं आहे. विमानामध्ये जे कोणी लोक ज्यामध्ये जखमी झालेले आहेत त्यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी आणि जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या कुटुंबियांना बळ मिळावं इतकीच प्रार्थना यावेळी ईश्वराकडे आहे. या संपूर्ण घडामोडीकडे आमचं लक्ष असेलच. अजून अधिक माहिती घेऊन काही वेळात पुन्हा भेटूयात maharashtrabhumi. धन्यवाद.